तर हाय मित्रांनो, सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की माझ्या जे यूट्यूबचं नाव आहे social workers P R V, तर ते मी आज चेंज केलेलं आहे, म्हणजे बदललेलं आहे. आजची तारीख किती आहे, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज मी चॅनलचं नाव बदललेलं आहे. तर चॅनलचं नाव आहे आदिवासी मार्गदर्शक. म्हणजे आता जे काही पुढचे व्हिडिओ असतील मार्गदर्शनाचे किंवा इतर व्हिजिटचे असतील, जे काय कोणते व्हिडिओ असतील ते आमच्या लोकल लँग्वेजमध्ये होतील, आदिवासी ठाकूर भाषेमध्ये. तर आज मी इन्फॉर्मेशन देणार आहे की लाडकी बहीण के वाय सी, त्याचे के वाय सीचे भरपूर इश्यू येतात. जसे की मी काय एक फॉर्म भरायला घेतलेलं ते इश्यू आलेलं ते मी शेअर करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आता आदिवासी भाषेतच सांगणार, ज्यावेळेस मी सुरुवात करेन सांगायला, माहिती सांगायला सुरुवात करेन, तेव्हा मी आमच्या लँग्वेजमध्ये, लोकल लँग्वेजमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत मी बघतो आणि ते स्क्रीनवरती म्हणजे मोबाईलवरती पण दाखवणार आहे. तोपर्यंत मी स्टॉप करतो आहे. तर मित्रांनो, आपण जे टायमाला आपण ऑनलाईन आपल्याला सांगता की तुम्ही मोबाईलवरती तुमचा के वाय सीचा फॉर्म भरू शकता, तर आपण ज्या वेळेस भरायला जातो त्यावेळेस पहिली सगळ्यात मोठी अडचण काय येते, जसं काय इरोरचा ऑप्शन आहे, यामध्ये आहे तो, आणि स्क्रीनवर दाखवीन, we're experiencing high traffic, please try again later. म्हणजे आता साधारणतः लाडके बहिणी किती असतील, दोन कोटीच्या वरच असतील, दोन कोटीच्या वर आहेत. तर एवढ्या महिलांचं समजा फॉर्म एकदाच भर भरले जात असतील, हे एकच टायमाला भरत असेल तर म्हणजे नेट जरा स्लो पडतं, त्याच्यामुळे ते ट्रॅफिक जाम दाखवले जाते त्याच्यावर. आणि प्लीज ट्राय अगेन लेटर म्हणजे नंतर तुम्ही परत प्रयत्न करा असं ते इथं सांगितलेलं आहे. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. त्याच्यानंतर दुस दुसरी अडचण काय आहे, वॉर्निंग. वॉर्निंग देतात ते के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांची पतीची माहिती द्या. आता के वाय सी पूर्ण करायची आहे त्यासाठी असा मेसेज येतो, तुमच्या वडिलांचं किंवा पतीची माहिती मागजाते ना, म्हणजे नवऱ्याची. आता लाडक्या बहिणांचे शक्यतो वडिलांचे कमी पण जास्त फॉर्म त्यांचे पतीचे नावाचेच असतात. आता त्यांचा आधार कार्ड असेल ते अपलोड करायला, कारण ते तो ऑप्शन वगैरे देतील, कारण अजून अडचणी आहे. आणि दुसरी अडचण काय आहे, error relative Aadhaar number cannot be the same as application Aadhaar number. ही आता ही पण सगळ्यांची या झाले ते. आता याची माहिती म्हणजे काय आहे, आपण के वाय सी करतो, के वाय सी करायला गेल्यावर स्वतःचा नंबर टाकतो, म्हणजे जे महिलेचा के वाय सी करायचे जे महिलेची के वाय सी करायची आहे त्याचा आधार नंबर टिकतो. त्याचा आधार नंबर टिकल्यानंतर आपण परत त्याचाच आधार नंबर टिकतो. तर त्याचाच आधार नंबर न टिकता त्याच्या वडिलांचा असेल किंवा नवऱ्याचा, जो कोणी आपण माहितीसाठी पेपर देतो, डॉक्युमेंट्स देतो, तोच नंबर टिकायचा फक्त. मग उघडाच आहे माणूस, आमचा माणूस. तर तो नंबर टिकायचा. नंतर मग आपला जो फॉर्म असतो तो पूर्ण होतो. आणि जर अजून काहीतरी आपल्याला अडचण आली तर आपला जवळचा जो आधार सेंटर असेल तिथे जाऊन विचारायचा, कारण आपला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा इतर काही माहिती असेल अपूर्ण असेल ते पुन्हा एकदा आपण विचारून घेऊ शकतो. पण या अशा अडचण येत असतील तर सकाळी आता शक्यतो सकाळचे चार किंवा पाच वाजता ते चालू करतात, म्हणजे जास्ती लोकं नसतात फॉर्म भरायला, तेव्हा आपण भरू शकतो. काही शब्द अजून मराठीचे येतात कारण पहिलाच माझा व्हिडिओ आहे म्हणून. जी काय अजून माहिती असेल ती मला नक्कीच शेअर करेन. Okay, thank you.